नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कर्नाटकातून रुईमार्गे गुटखा घेऊन टेम्पो येत असल्याची माहिती हातकणंगले पोलीस ठाण्याच्या गस्त पथकाला मिळताच या पथकानं आज दिनांक तेवीस रोजी पहाटे रुई इथल्या अण्णाभाऊ साठे चौकात सापळा लावून टेम्पो पकडला. यामध्ये सुमारे एकतीस लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा विमल गुटखा आणि तंबाखूसह टेम्पो जप्त केला. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस गस्त पथक मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी पहाटे रुई गावामध्ये गस्त घालत असताना खबऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार अण्णाभाऊ साठे चौकामध्ये पाळत ठेवली होती. यावेळी कर्नाटकातून रुईमार्गे महाराष्ट्रात गुटखा घेऊन एम एच एक्कावन्न सी शून्य सहा सत्तेचाळीस हा आयशर टेम्पो येताच गस्त पथकातील पोलीस उपनिरीक्षक नाना पवार यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी हा टेम्पो अडवून चौकशी केली असता यामध्ये विमल गुटखा आणि तंबाखूच्या गोणी असल्याचे निष्पन्न झाले. चालकास ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता हा गुटखा रुई इथल्या अविनाश वडगावे आणि इचलकरंजीतील अनिकेत मांगलेकर यांचा असल्याचे निष्पन्न झाले. यामध्ये टेम्पोसह एकतीस लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा विमल गुटखा, विमल तंबाखू जप्त करण्यात आली. ही कारवाई D Y S P Amol Thakur, police निरीक्षक शरद मेमाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Nana Pawar, police head constable Machhindra Patekar, Ganesh Kharje, Prashant Pawar, police constable Vitthal Jadhav, चालक होमगार्ड मुजावर वाणेकर, कोळी, सौदे यांच्या पथकाने केली.
नमस्ते. आज अ, सकाळी पहाटे अ, आमच्या पोलीस स्टेशनचे हवालदार मच्छिंद्र पटेकर यांना पोलीस स्टेशन अ, हातकणंगलेच्या हद्दीमधील रुई गावामध्ये एक खबर आली की एका टेम्पोमध्ये सुगंधी गुट गुटखा विमल कंपनीचा अ, हा कर्नाटकमधून अ, बेकायदेशीररित्या आपल्या महाराष्ट्रामध्ये येत असल्याची खबर आल्यावरून आज आमच्या पोलीस स्टेशनचे पी एस आय पवार साहेब व स्टाफ आणि होमगार्ड सहित S D P O Amol Thakur साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अ, तिथे जाऊन छापा मारला. त्या छाप्यामध्ये पंचवीस लाखाचा सुगंधी गुटखा आणि सात लाखाचा टेम्पो जागी जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई पुढील तपासात चालू आहे. या गुन्ह्यामधील आरोपी हे आत्तापर्यंत त्या गुन्ह्यातील ट्रक टेम्पो चालक, ड्रायव्हर व त्याचा मालक आणि इतर दोन साथीदार हे चार आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्यापैकी ड्रायव्हर यांना सदरवेळी ताब्यात घेण्यात आलेले आहे. बाकी आरोपींचा शोध घेत आहोत. धन्यवाद.